परळी येथील राजस्थानी मल्टीस्टेट बँक केली सील. लातूर येथील आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकाऱ्यांनी राजस्थानी मल्टीस्टेटच्या मोंढा भागातील मुख्य शाखेला सील ठोकले आहे. तसेच अरुणोदय मार्केटमधील शाखेला भेट दिली असून लातूर पोलीस ठाण्यातही लातूर येथील एक ठेवीदारांनी संचालक मंडळाच्या विरोधात तक्रार दाखल केल्यावरून गुन्हे दाखल केले आहेत. गेली अनेक दिवसापासून राजस्थानी मल्टीस्टेट बँक ही बंद पडली आहे. मात्र ठेवीदार आपल्या ठेवी काढण्यासाठी आक्रमक होत आहेत. मात्र ठेवीदारांच्या ठेवी अद्याप देखील परत देण्यात आलेल्या नाहीत. म्हणून आता लातूरच्या गुन्हे शाखेने परळीमध्ये येऊन सील ठोकले आहे. या गुन्ह्याच्या तपासासाठी लातूर आर्थिक शाखेचे पोलीस परळीत येऊन गेले. दरम्यान त्यांनी आज रविवारी सकाळी परळी येथे ठेवीदारांचे हित पाहून त्यांनी राजस्थानी मल्टीस्टेट बँकेला सकाळी अकरा वाजता सील केले आहे. परळी येथील मुख्यालय असलेल्या राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या संचालक मंडळावर फसवणुकीचे गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी परळी येथील ठेवीदार गेली अनेक दिवसापासून ही देखील ही मागणी करत आहेत. मात्र आता लातूरचीच पोलीस आर्थिक गुन्हे शाखा यांनी येऊन या ठिकाणी मल्टीस्टेट बँकेला सील केले आहे.